नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर आज तळोजा नोडमधील काही महिला मंडळींना एकत्र करून हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. खारघर तळोजा नारिशक्ती महिला मंडळ याच्या माध्यमातून व खारघर तळोजा कॉलनी वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. तळोजा नोडमधील अनेक वेगवेगळ्या विभागातून महिलांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. पाहायला गेलं तर महिलांची काय प्रतिक्रिया आहे, आजचा जो कार्यक्रम झाला यामध्ये महिलांना नेमकं कोणकोणते अनुभव पाहायला मिळाले? ताई तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी तुम्ही आहात, काय वाटतं आजच्या या कार्यक्रमामध्ये तुम्हाला काय वेगळे अनुभव मिळाले?
खूप छान वाटलं. हळदी कुंकाबद्दल आम्हाला सर्वांना एकत्र बोलवलं त्याच्याबद्दल चेतनदादांचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
ताई तुमच्याकडे येतो की ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही वेगवेगळे अनुभव तुम्हाला पाहायला मिळाले असतील, काय वाटतं हा कार्यक्रमाबद्दल तुम्हाला?
हो. मला असं वाटलं की हळदी कुंकू हे तर निमित्त आहे. सरांनी ठेवला तो कार्यक्रम सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून, आणि ह्याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा त्यांनी सर्वांसाठी वेगवेगळ्यांची मतं एकत्र येतात, वेगवेगळे घरातून बाहेर पडतात, तर त्यासाठी होता हा कार्यक्रम.
अच्छा, तुम्हाला यामध्ये विशेष आठवणी जर घेऊन जायच्या झाल्या तर आजच्या कार्यक्रमामधून?
खूप साऱ्या मैत्रिणी भेटल्या इकडे येऊन, म्हणजे आमच्या आजूबाजूच्याच एरियातल्या आहेत, आमच्या सोसायटीतल्या पण आहेत, पण नाही सगळ्यांसोबत खूप छान वाटतं.
अच्छा, हां हां, अगदी अगदी.
आणि मेन म्हणजे सर्वांना ना काहीतरी करण्याची संधी मिळते याच्या माध्यमातून.
बरं, रहदाळीच्या जीवनातला वेळ काढून, खऱ्या अर्थाने तर दुपारचा वेळ काढून, आज रविवार आहे, सगळं सोडून आज तुम्ही इथे आहात, घरच्यांची आठवण नाही आली का?
हो, संडे आणखीन. नाही, अजिबात नाही. <laughs> खूप छान वाटलं, अजिबात नाही. कुठेतरी लांब असं दुसरीकडे असल्यासारखं वाटलं.
अच्छा अच्छा अच्छा. ताई काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, कार्यक्रम देखील झालेला आहे, काय भावना आहे?
खूपच छान वाटतं, कारण का रोजच्या या घाई गडबडीतनं एवढासा मोकळा वेळ भेटतो आणि खरंच महिला सक्षम झाल्या पाहिजेत, त्यांनी पुढची वाटचाल केली पाहिजे. म्हणजे खांद्याला खांद्याला लावून महिला करतातच काम, पण परत आणखीन त्यामध्ये आणखीन प्रगती झाली पाहिजे आणि हा कार्यक्रम एवढा मस्त झाला, खूप खूप छान वाटतं.
नक्कीच 15 पेक्षा अधिक बचत गट या ठिकाणी एकत्र येताना दिसत आहेत. खरं तर ही मोठी बाब आहे, आपल्या आपल्यामध्ये जरी असेल तरी खूप मोठी बाब आहे.
हो.
अनेक महिला ठिकाणी उपस्थित आहेत, काय वाटतं तुम्हाला?
खूपच छान वाटतं आणि भरपूर प्रतिसाद मिळाला.
है ना?
हो.
ताई तुमच्याकडे येतो, तुम्ही राहायला कुठे?
तळोजा.
तळोजामध्ये.
होय.
कधीपासून या सगळ्या महिलांच्या सहवासात आहात? एवढा मोठा महिलांचा ग्रुप आहे, तुम्ही कधीपासून यांच्यामध्ये जोडलेले आहात?
यांच्यामध्ये आता म्हणजे मी इथे राहायला आलेली 3 वर्ष झाले. तेव्हापासून ह्याच्यातल्या जवळपास म्हणजे 50-60 बायकांच्या संपर्कात तरी मी आसावरीमध्ये आल्यापासून आहे म्हणजे असं.
अच्छा.
काय वाटतं तुम्हाला, आसावरीमध्ये तुम्ही राहायला आल्यात, नवीन शहराचा विकास होणारं शहर आहे आणि महिला सक्षमीकरणासाठी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला कार्यक्रमाच्या निमित्ताने का होईना पण उपस्थित राहिलेल्या आहेत, काय वाटतं?
आणि हां, हां. हं, हं, हं. खूप छान वाटतं, कारण कसं महिलांनी एकत्र आलं पाहिजे. कारण आजची जी परिस्थिती पाहता की महिलांवरती होणारे अत्याचार किंवा या गोष्टीसाठी महिलांनीच एकत्र येऊन आपलं आपलं संरक्षण करण्याची आज खरंच गरज आहे.
गरज आहे.
कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला वाचवायला कुणीही येणार नाही. त्यामुळे प्रत्येक महिलेने स्वतः सक्षम व्हायलाच पाहिजे.
अगदी बरोबर.
आणि आत्ताच्या ज्या मुली आहे ना, त्यांना प्रत्येक आई-वडिलांनी असं शिक्षण दिलं पाहिजे की ती स्वतः आपलं रक्षण करू शकली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, महिला सक्षमीकरणाकडे बघायला गेलं तर सर्वात प्रमुख दोन मुद्दे कोणते असे वाटतात तुम्हाला की हे महिला सक्षमीकरणासाठी खरंच महत्त्वाचे आहेत?
हं. एक मला असं वाटतं की कराटे शिक्षण मुलींना हे असायलाच हवं आणि त्याबरोबर शिक्षणाच्या जोडीने प्रत्येक मुलींना काहीतरी व्यावसायिक शिक्षण हे सुद्धा दिलं गेलं पाहिजे.
दिला गेलं पाहिजे. आता तुम्ही या ठिकाणी बचत गटांच्या वेगवेगळ्या पद्धती देखील तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला काय वाटतं, 15 ते 16 बचत गट या ठिकाणी जोडलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला, महिलांना संधी मिळते का?
हं, हं. हो. हो, मिळतात ना. कारण असं काही असेल ना, तर सर एक तर ते स्टॉल लावले गेलेले त्याच्यासाठी. पण तरी पण म्हणजे कसं होतं माहिती आहे का, बहुतेक वेळा की कौटुंबिक कारणातून किंवा ह्याच्यातून महिलांना यासाठी वेळ मिळत नाही. पण हळूहळू त्याकडे महिला वाटचाल करत आहेत असं वाटतंय.
नवीन महिला जर या सगळ्या तळोजा नोडमधील महिला जर जोडणारे असतील तर तुम्हाला काय वाटतं, या व्हिडिओच्या माध्यमातून ते बघत असतील तर त्यांनी काय कशा पद्धतीने हे करावं?
हं. म्हणजे महिलांनी यासाठी विचार करावा असं मला नक्कीच वाटतं.
नाही, हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा व्हायलाच पाहिजे, जेणेकरून ह्याच निमित्ताने आज ह्या बायका सगळ्या एकत्र आल्या, आम्ही त्यांच्याशी बोललो आणि ह्या निमित्ताने आम्ही नटतो वगैरे, गप्पा गोष्टी होतात, कार्यक्रम होतात, त्याच्यामुळे खरंच आम्हाला आनंद पण होतो. असे कार्यक्रम बरं झालं झाले.
या कार्यक्रमामध्ये तुम्हाला काय काय अनुभवायला मिळालं आणि या कार्यक्रमाची खारघर तळोजा नारिशक्ती महिला मंडळाच्या माध्यमातून खरं तर हा कार्यक्रम राबवण्यात आला, तुम्हाला काय नवीन अनुभव मिळाला इथे आल्यावर?
आणि नवीन अनुभव म्हणजे बघा, आत्ता ज्या एकत्र आपण ज्या महिला आलो ना, अशाच आपण सगळ्या कार्यक्रमात म्हणजे कोणाला जर काही अडचण आली, काय आलं, तर अशाच आपण एकत्रितपणे उभं राहावं असं मला तरी वाटतं. आणि नक्कीच सगळ्या आमच्या मैत्रिणी ह्या आम्हाला तसाच सहभाग देतील असं मला वाटतं.
ताई तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज तुम्ही देखील या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहात, काय वाटतं, पुढे जरा काय वाटतं तुम्हाला, आज कार्यक्रम झाला कसं वाटतं, काय काय अनुभव तुम्हाला मिळाला?
खूप छान वाटलं. खूप म्हणजे छान वाटलं सगळ्यांना भेटून आणि एकत्र असं म्हणजे मैत्रीचं नातं हे तयार झालं आहे, त्यामुळे खूप छान वाटलं आणि सरांचे खरंच खूप खूप धन्यवाद आहे, म्हणजे त्यांनी असा कार्यक्रम घडवून आणला.
अच्छा, यामध्ये पाहायला गेलं तर वेगवेगळे गेम देखील ठेवण्यात आले होते, वेगवेगळे बक्षिसं देखील समाधानासाठी देण्यात आले होते, काय पाहता, कसं वाटतं तुम्हाला?
छान. हो, हो. खूप छान वाटलं. महिलांना गिफ्ट म्हणजे खूप म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह असं वाटतं ना, आकर्षक वाटतं.
आकर्षक आहे.
मग छान वाटलं, सगळ्यांना खुशी वाटली, मस्त मजा आली, छान वाटलं.
नक्कीच. ताई तुमच्याकडे येतो, कसं वाटतं तुम्हाला आज गेल्या अनेक वर्षापासून मी पाहतोय की खारघर कॉलनी तळोजा कॉलनी फोरमच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम महिलांसाठी राबवण्यात येतात. आज देखील नारी शक्ती महिला मंडळाच्या माध्यमातून हा राबवण्यात आला, काय भावना?
वैयक्तिक जीवनातून काहीतरी वेगळं करण्यासारखं आज ह्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून आम्हाला जमलं आणि खूप नवीन नवीन मैत्रिणी भेटल्या आणि नवीन नवीन खेळ खेळायला भेटले. खूप खूप धन्यवाद सरांचे.
तुम्ही बचत गटाशी कनेक्टिंग आहात, अनेक वेगवेगळे बचत गट असतात.
हां, आहे. बचत गटाशी मी कनेक्टिंग आहे. आत्ताच आमचा नवीन बचत गट ओपन झाला आहे. तर त्या पहिलाच कार्यक्रम आहे हा आमच्यासाठी, पण पहिला असल्यासारखं असं वाटलं नाही, खूप छान वाटलं.
अच्छा अच्छा.
हां हां, thank
ताई तुमच्याकडे येतो, कसं पाहता, तुम्ही देखील या कार्यक्रमात होता, काय विशेष आठवणी जर या कार्यक्रमाच्या घेऊन जाल तर काय असतील?
काय सगळ्या मैत्रिणी भेटल्या एवढंच आणि खेळ खेळले.
अच्छा.
त्यामुळे सगळे एकत्र आले हे छान वाटलं.
आई तुमच्याकडे येतो. खरं तर पाहायला गेलं तर हळदी कुंकू हा एक सासू सुनेचा, नवरा बायकोचा आणि पारंपरिक एक वारसा जपण्याचा सोहळा मानला जातो. कसं पाहता तुम्ही आज हळदी कुंकाचे सहभागी झाल्यात?
हळदी कुंकू झाल्यामुळं सगळ्यांशी बोलता आलं, घरातले सगळं दुःख बिक्ख सगळं विसरता आलं. खूप छान वाटलं इथं आल्यानंतर सगळ्यांशी भेटल्यावर.
काय वेगवेगळे अनुभव तुम्हाला मिळाले इकडे?
गेम खेळले, सगळ्यांशी ओळख झाली. एक घरातून आपल्या घरातल्या कामातून तेवढे 2 तास आपण चांगले घालवले सगळ्यांसोबत.
तुम्हाला काय म्हणता, कधीपासून आहात तुम्ही इथे?
आम्ही आताच इकडे नवीन शिफ्ट झालो आहेत, पण छान वाटलं कार्यक्रम हळदी कुंकूचा, वेगवेगळे गेम होते, कार्यक्रम छान केला सरांनी.
ह्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर खूप आम्हाला महिलांना खूप म्हणजे असं एन्जॉय करता आलं आणि का मेन आपले खेळाचे कार्यक्रम पण झाले, त्याच्या पण मध्ये मी एन्जॉय केला. आणखीन
विशेष काही आठवणी? बरं, मी आता तुम्हाला म्हणतो, तुम्ही नाव घेतलं असेल ना हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये? नाही घेतलं?
नाही घेतलं.
का बरं नाही घेतलं?
नाही.
आता याची संधी आली तुम्हाला, इथे घेऊन दाखवा म्हणा. हा आई, चांगलं आठवा, लांब झडक घ्या चांगला.
हिमालयाच्या पर्वतावर
ऐकू येते का तिकडे?
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, सुरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
दिवशी. क्या बात आहे, क्या बात आहे. नक्कीच पाहायला गेलं तर महिलांचा या ठिकाणी जल्लोष देखील तुम्हाला पाहायला मिळत असेल. माझ्या मागे तुम्ही महिलांची गर्दी पाहिली. आता आपण कार्यक्रमाच्या आयोजकांकडे जाऊया. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आयोजक देखील आपल्या सोबत आहेत. आज या ठिकाणी पहिल्यांदाच नवीन वर्षाच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये खरं तर पाहायला गेलं तर हळदी कुंकाचा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. तुम्ही गेल्या अनेक मागच्या अनेक वर्षापासून तुम्ही महिला सक्षमीकरणाकडे वेगवेगळे पाऊल देखील उचलता.
हं, हं. बरं.
आज हा कार्यक्रमामध्ये अनेक महिलांनी उपस्थिती लावली आहे, काय भावना आहे?
ॲक्च्युली मला तर खूप आनंद होतो आहे का आज आपल्या इथे हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने साजरा झाला. खूप अराऊंड 150 महिलांनी याच्यात पार्टिसिपेट केला. प्रत्येक जणाचा उत्साह बघून मला असं नेहमीच वाटतं का यांच्यासाठी काहीतरी कार्यक्रम झाले पाहिजेत. आज त्यांचा उत्साह बघून मी असा प्रयत्न करेल <coughs> का असे छोटे मोठे कार्यक्रम रेग्युलर मी घेत राहील, जेणेकरून त्यांना एकत्र येण्याची संधी मिळते, एकमेकाबद्दल त्यांना एक दुसऱ्याबरोबर बोलायची संधी मिळते, ते बऱ्याचशा गोष्टी शेअर करू शकतात, जेणेकरून <coughs> येणाऱ्या पिढीला किंवा येणाऱ्या फिमेलला ते एन्करेज करू शकतात. त्याच्यासाठी मी एक जस्ट निमित्त आहे का त्यांना एकत्र आणण्याचं काम माझ्याकडे दिलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांचा सर्वांचा आभार मानतो.
बरोबर.
Thank you.
नक्कीच वहिनी तुमच्याकडे येतो. कसं पाहता या ठिकाणी पाहायला गेलं तर ही सगळी नियोजन तुमच्या मार्गदर्शनाखाली देखील तेवढ्याच महत्त्वपूर्ण पद्धतीने झाले. काय वाटतं तुम्हाला की आजचा कार्यक्रम कसा झाला?
I'm very happy that so many females have come together and they have shown a sign of unity and love, and they have been joining us for a very long time, and it's feel great to see so many females joining us in our day-to-day lives and being the best.
एक प्रश्न विचारावासा वाटतो मॅडम तुम्हाला की महिला सक्षमीकरणाकडे अनेक वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवता, वेगवेगळे कार्यक्रमामध्ये आम्ही येतो. असा कोणता तुम्हाला दोन उपक्रमामध्ये आठवतं की हे काम केल्याने महिला खऱ्या अर्थाने सक्षमीकरणाकडे जातील असं वाटतं तुम्हाला?
अभी वो मेकअप क्लासेस जो चल रहा था, उनके में बहुत सारे ऐसे सीनियर सिटीजन्स भी शामिल हुए और उनको ऐसा था कि पहले हम कर नहीं सकते because हम सीनियर सिटीज़न हैं, बट उनका डेडिकेशन और उनका हार्डवर्क देख के हमें ऐसा लगा कि नहीं, they can also go forward, और वो सबसे आगे आए। और टेलरिंग क्लासेस भी, उनमें भी बहुत सारे लेडीज़ आते हैं और वो चाहते हैं कि और भी हमारे साथ जुड़े, जैसे ड्राइविंग क्लासेस भी हो गए, उनमें भी मतलब सीनियर सिटीजन्स भी है और यंग जनरेशन भी है।
हाँ हाँ. जो महिला ये वीडियो देख रही है, जिनको आपसे जुड़ना है, उनको क्या सजेशन रहेगा आपका कि कैसे आपके पास आए, कैसे आपका मतलब क्या बताना चाहेंगे आपसे कनेक्ट होने के लिए कोई सोपा?
जी। जी। हमारा एसोसिएशन एक्चुअली सबके लिए ओपन है, एवरीबडी is welcome. जिनको आना है वो हमें देख के वो चेतन भोईर के ऑफिस में या केटीसी के टीम को या सोनाली पवार को, वो किसी को भी कांटेक्ट करके हमसे जुड़ सकते हैं।
खूप चांगले अनुभव इथे मिळाले. प्रत्येक स्त्रियांमध्ये इथे येऊन खूप खूप ते उत्साहाने प्रत्येक खेळ खेळले, जे ते घरी नेहमी खेळत नाही, ते बघत आलेत मोबाईलवर हे ते, पण दादांनी हे सगळं थाटात सोहळा ते हे केलं, त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक स्त्रियांना असं वाटलं का जे आपण मोबाईलवर वगैरे बघतो ते आपण इथे येऊन करू शकलो आणि ते खूप मनाने आणि आनंदाने ते इथे खेळले.
तुम्हाला काय वाटतं महिला सक्षमीकरणाकडे खऱ्या अर्थाने आपला तळोजा नोड चाललाय का?
हो हो, चाललंय का.
ज्या पद्धतीची गर्दी पाहिजे.
हो हो, खूप महिलांचं प्रोत्साहन भेटतं दादांना, त्यामुळे खूप पुढे आता अजून प्रगती होत चालली आहे. Thank.
ताई, कसा वाटला आजचा कार्यक्रम? खरं तर हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला, काय वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटलं. सरांनी हा एवढा प्रोग्राम अरेंज केला. तर तुम्ही बघू शकतात की 100+ महिला इथे उपस्थित आहेत. ते सरांच्या माध्यमातूनच आमच्या एवढ्या महिलांशी ओळख झाली, बघणं झालं, बोलणं झालं. आणि हा फक्त हळदी कुंकवाचाच मान नाही, तो तर मिळालाच, पण एक असं शिकायला मिळालं की नाही, बाहेर पडल्यावरच काही समजतं की आपण कुठेपर्यंत पोहोचलोय, कुठपर्यंत नाही.
बरोबर.
तर एवढं फक्त घरात राहूनच महिलांना काही म्हणजे मिळत नाही.
होत नाही.
तर चूल आणि मूल एवढंच सांभाळणं महिलांसाठी नाही, तर बाहेर जाऊन आपण काहीतरी कर्तृत्व करून दाखवतोय, काही कामातनं आपल्याला यश प्राप्त होतंय.
वा,
आणि सरांनी चालू केलेले बचत गट, त्याच्या माध्यमातून म्हणजे जवळजवळ 15 बचत गट आहेत. तर त्यातून महिलांना संधी मिळाली की ती महिला काहीतरी करू शकते, एकतर स्टॉल लावू शकते, नाहीतर मग स्वतःचा काहीतरी व्यवसाय करू शकते.
करू शकतो.
घरी बसून तरी काही व्यवसाय केला तरी तिला काही ना काही मिळू शकतं.
बरोबर. खरं तर पाहायला गेलं तर तुम्हाला काय वाटतं, महिला सक्षमीकरणासाठी प्रमुख कोणते दोन मुद्दे आहेत जे तुम्हाला वाटतं की हे केल्यानंतर महिला सक्षमीकरणाकडे पाऊल उचलल्यासारखं वाटेल?
मेन म्हणजे महिलांचं म्हणजे बळकट असली पाहिजे महिला, आणि म्हणजे बोलण्यातनं, तिच्या वागण्यातनं कणखरपणा पाहिजे बोलण्यामध्ये.
कशा पद्धतीने पण? अच्छा.
आणि जे गेम्स वगैरे असतात, जशी लाठी काठी वगैरे, याच्यात पण महिला म्हणजे तत्पर पाहिजे, हां, संरक्षणासाठी.
संरक्षणासाठीच्या. बरं, आजच्या कार्यक्रमाबद्दल वळूया आपण. कोणकोणते खेळ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाले, काय काय अनुभव तुम्हाला पाहायला मिळाला या कार्यक्रमात?
इथे अच्छा, ते लकी ड्रॉ वगैरे काढलेले आणि गेम्स होते की म्हणजे साऱ्या वस्तू ठेवलेल्या, त्यातनं एक सॉन्ग लावलं जायचं, म्युझिकल गेम होता तो.
अच्छा.
त्यातनं असं की आपली बुद्धी किती तल्लख आहे, आपण कशा पद्धतीने ते सॉन्ग ऐकतोय आणि आपण म्हणजे प्रस्तुत करतोय की आपण जी वस्तू उचलतोय आणि किती एक्साइटमेंट दाखवतोय त्या गेम्समध्ये.
अगदी अगदी. हळदी कुंकू म्हटलं की उखाण्यांची स्पर्धा सुरूच असते.
हो हो.
इतक्या कार्यक्रमामध्ये मी तरी नव्हतो, पण आता या ऑडियन्सला जर मी जर म्हटलं तुमच्याकडे की एक उखाणा तुमच्या पतिदेवांच्या नावाने घेऊन जनतेसाठी घ्या, कारण की कार्यक्रम इथे देखील साजरा होतोय.
हो हो हो.
एकदा तुम्ही
उखाणे तर सर्वच महिलांनी घेतले.
तुम्ही तुम्ही आत्ता तुमच्या ह्यांचं घेऊन, हा,
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, मनोजरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी खास.
क्या बात है, क्या बात है, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
मी ॲडव्होकेट चेतन भोईर सरांचं खूप खूप आभारी आहे की त्यांनी महिलांसाठी एवढा मोठा प्लॅटफॉर्म निर्माण केला आणि नारी शक्ती महिला मंडळाची पण खूप खूप आभारी आहे की सगळ्या महिलांना एकत्र करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम समारंभ पार पाडला. धन्यवाद त्यांचे.